राज्यातील पिवळ्या व केसरी रेशनकार्ड धारकांसाठी शासनाकडून आता एक आनंदाची बातमी समोर आली आहे. गेल्या तीन महिन्यांपासून तुम्हाला मोफत रेशन धान्य दिल्यामुळे तुम्हाला रेशन धान्य दुकानात जाण्याची गरज भासली नव्हती, परंतु मुख्यमंत्री साहेबांकडून सर्वात मोठा निर्णय पिवळ्या व केसरी रेशनकार्ड धारकांसाठी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यामध्ये ज्या घरांमध्ये पिवळे व केसरी रेशनकार्ड आहे त्यांना आता ऑक्टोबर महिन्यामध्ये जे तुम्हाला रेशन मिळणार आहे त्यावेळी तुम्हाला गहू आणि तांदूळासोबत या चार वस्तू आता मोफत दिल्या जाणार आहेत. या चार वस्तू तुमच्या घरात लागणाऱ्या वस्तू आहेत आणि याचाच विचार करून गोरगरिबाला आता सरकारकडून या चार वस्तू मोफत देण्याचा निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. आपल्या राज्यात छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीस जिल्ह्यांपैकी जे काही गरीब जिल्हे आहेत ज्यामध्ये जास्त पिवळे व केसरी रेशनकार्ड आहे अशा कुटुंबातील माणसांना ज्या तुम्हाला रोज लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तू गहू आणि तांदूळासोबत आता रेशन धान्य दुकानामध्ये मोफत मिळणार आहेत. तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांचा एकत्रित लाभ त्या ठिकाणी गहू आणि तांदूळ जास्त तीन महिन्याचे दिलंय. पावसाळा असल्याने तुम्हाला हा तीन महिन्यांचा लाभ या ठिकाणी एकत्रित देण्यात आला आहे. आता परत या ठिकाणी एकदा तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापासून गहू आणि तांदूळ पिवळ्या व केसरी रेशनकार्ड धारकांना चालू या ठिकाणी होणार आहे. यासोबत तुम्हाला आता चार वस्तू देखील देण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाकडून घेण्यात आलेला आहे. गोरगरीब आणि गरजू अशा पिवळ्या व केसरी रेशनकार्ड धारकांना या चार वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून या ठिकाणी दिवाळीचा सण हा सुरू होत आहे, त्यामुळे या चौदा जिल्ह्यातील गोरगरीब आणि गरजू पिवळ्या व केसरी रेशनकार्ड धारकांना गहू आणि तांदूळासोबत या चार वस्तू देखील दिल्या जाणार आहेत, जेणेकरून त्यांचा सण हा आनंदाने जावा. या चारही वस्तू तुमच्या घरात खूप उपयोगी वस्तू आहेत ज्या तुम्हाला सरकारकडून मोफत मिळणार आहेत. या वस्तू देण्यासाठी शासनाकडून सर्वात गरीब असणाऱ्या चौदा जिल्ह्यांची यादी तयार करून रेशन धान्य दुकानामध्ये पाठवण्यात आले आहे. या चौदा जिल्ह्यातील गोरगरीब आणि गरजू पिवळ्या व केसरी रेशनकार्ड धारकांना या चार वस्तू गहू आणि तांदूळासोबत आता मोफत मिळणार आहेत आणि पुढील पाच वर्षापर्यंत आता या चार वस्तू तुम्हाला महिन्याच्या महिन्या दिल्या जाणार आहेत. या चारही वस्तूंची किंमत जर आपण बघितली, एक अंदाज या ठिकाणी जर बघितला तर जवळपास या तीन ते चार वस्तूंची किंमत आता या ठिकाणी इतक्या महागड्या आहेत की तुम्हाला या ठिकाणी विश्वास बसणार नाही. या ज्या काही वस्तू आहेत या वस्तू तुम्हाला मोफत मिळणार आहेत. आता बघा, यांची किंमत जवळपास चार ते पाच हजार रुपयापर्यंत तरी असणार आहे. सरासरी या चार वस्तू विकत जरी घ्यायच्या म्हटल्या तरी या वस्तू तुम्हाला चार ते पाच हजार रुपयामध्ये मिळतील, पण सरकारकडून तुम्हाला या चार वस्तू प्रत्येक महिन्याला आता गहू तांदळासोबत मोफत मिळणार आहेत. त्यामुळे पिवळे व केसरी रेशनकार्ड धारकांसाठी या वेळची सर्वात मोठी आनंदाची बातमी आता आलेली आहे. अगोदर फक्त तुम्हाला गहू आणि तांदूळ मोफत मिळत होते, आता तुम्हाला गहू आणि तांदूळासोबत या चार वस्तू शासनाकडून मोफत दिल्या जाणार आहेत. याबाबत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर पिवळे आणि केसरी रेशनकार्ड असेल आणि तुमचा जिल्हा जर सरकारने निवडलेल्या या चौदा जिल्ह्यांच्या यादीत असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आता आलेली आहे. तर बघा, आता पिवळे आणि केसरी रेशनकार्ड ज्यांच्याकडे असेल त्यांनी सर्वांनी आता शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. यामध्ये कोणकोणत्या चार वस्तू तुम्हाला मिळणार आहेत, कोणकोणत्या पात्रता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून यासाठी लावल्या गेल्या आहेत, कोणकोणत्या अटी शर्ती सरकारने लावल्या आहेत, कोणकोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये याचे वाटप होणार आहे, तसेच या चार वस्तू आणि ऑक्टोबर महिन्याचे जे काही रेशन आहे ते किती तारखेपर्यंत तुम्हाला वाटप होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता बघा, या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाहूया की पुढील पाच वर्षासाठी कोणत्या चार वस्तू गहू आणि तांदूळासोबत मोफत वाटल्या जाणार आहेत, ज्यांची किंमत चार ते पाच हजार रुपये आहे आणि या वस्तू घेण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता देखील आहे का? तर आता या ठिकाणी एक ते दोन कागदपत्रे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्याची गरज असणार आहे. एक अर्ज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तातडीने भरावा लागणार आहे. अर्ज का भरावा लागणार आहे? कारण की जे गरीब आणि गरजू रेशनकार्ड धारक आहेत त्यांनाच फक्त हा लाभ मिळावा आणि ज्यांना गरज नाही असे श्रीमंत लोकांनी यांचा लाभ घेऊ नये म्हणून अर्ज करणे आणि काही कागदपत्रे त्याबाबत देणे गरजेचे असणार आहे. तसेच या मोफत चार वस्तू मिळवण्यासाठी काही पात्रता देखील सरकारच्या माध्यमातून आता पिवळ्या व केसरी रेशनकार्ड धारकांसाठी लावण्यात आल्या आहेत. पहिल्यांदा आपण या ठिकाणी पाहूया की कोणत्या पिवळ्या आणि केसरी रेशनकार्ड धारकांना यासाठी पात्र ठरविले जाणार आहे. तर बघा, यामध्ये स्पष्टपणे सरकारने सांगितले आहे, जर तुमच्या घरामध्ये पिवळे आणि केसरी रेशनकार्ड असेल तर तुम्ही या सर्व चारच्या चार वस्तू मिळवण्यासाठी पात्र असणार आहेत. या चार वस्तूंची किंमत साधारणपणे चार ते पाच हजार रुपयापर्यंत बाजारात असणार आहे. त्यामुळे या मोठ्या मोफत वस्तूंचा लाभ तुम्ही नक्की घ्यावा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुढची पात्रता सरकारकडून काय लावण्यात आली आहे, तर ती म्हणजे तुमचे वार्षिक उत्पन्न. तुमचे वार्षिक उत्पन्न जास्त नसायला पाहिजे, कारण या ज्या काही चार वस्तू तुम्हाला सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत त्या फक्त गोर गरीब आणि गरजू नागरिकांना दिल्या जाणार आहेत. त्या पण फक्त सरकारने सांगितलेल्या या चौदा जिल्ह्यातील पिवळे आणि केसरी रेशनकार्ड धारकांना दिल्या जाणार आहेत. पुढच्या महिन्यापासून या वस्तूंचे वाटप रेशन धान्य दुकानामध्ये होणार आहे. राज्यातील या चौदा जिल्ह्यात सर्वात जास्त गोर गरीब आणि गरजू पिवळे आणि केसरी रेशनकार्ड धारक राहतात आणि त्यांना या चार वस्तूंची जास्त गरज भासते. त्यामुळे या चार वस्तू मोफत देण्यासाठी सरकारकडून या चौदा जिल्ह्यांची यादी बनवण्यात आली आहे. आता हे चौदा जिल्हे कोणते आहेत, यात तुमचा जिल्हा आहे का, कोणत्या या चार वस्तू आहेत, लगेच जाणून घेऊया. तर बघा, या मोफत चार वस्तूंपैकी पहिली जी काही वस्तू आहे ती म्हणजे खाण्याचे गोड तेल. हे ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु हे अगदी खरे आहे. सरकारकडून सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी चौदा जिल्ह्यातील पिवळे आणि केसरी रेशनकार्ड धारकांसाठी घेण्यात आला आहे आणि त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून गहू तांदूळासोबत या चार वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत, ज्यांची किंमत बाजारात चार ते पाच हजार रुपये असणार आहे. यापैकी तुम्हाला पहिली वस्तू सांगितली ती म्हणजे खाण्याचे तेल. प्रत्येक महिन्याला तुम्हाला आता सरकारकडून खाण्याचे तेल आता दिले जाणार आहे. आता हे खाण्याचे तेल नेमके एक लिटर दिले जाणार आहे का दोन लिटर दिले जाणार आहे किंवा त्यापेक्षा जास्त दिले जाणार आहे, हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात आलेले आहे. वाढलेल्या तेलाच्या किमती लक्षात घेऊन या ठिकाणी सरकारने या चौदा जिल्ह्यातील गरीब व गरजू पिवळे आणि केसरी रेशनकार्ड धारकांना या चार वस्तू मोफत देण्याचे ठरवले आहे. या वस्तू गोरगरिबांना परवडत नाहीत, म्हणून मग याचा विचार करून सरकारकडून या वस्तू मोफत देण्याचे ठरवले आहे. आता अजून तीन वस्तू कोणत्या आहेत हे देखील आपण या ठिकाणी सांगणार आहोत. या वस्तू सुद्धा तुम्हाला खूप उपयोगी असणार आहेत आणि महाग देखील आहेत. यामध्ये यामध्ये शेवटची वस्तू जर तुम्ही तर तुमचा या ठिकाणी विश्वास बसणार नाही, कारण की सरकार आम्हाला इतक्या भारी वस्तू कशा काय मोफत देऊ शकते असा प्रश्न तुम्हाला साहजिक पडणार आहे. पण हे अगदी खरे आहे. महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी शासनाकडून या चार वस्तू मोफत देण्याबाबत घेण्यात आलेला आहे. आता यासाठी तुमच्याकडे काही महत्त्वाचे कागदपत्र देखील असणे आवश्यक असणार आहे. तर ते कोणते? तर बघा, यासाठी तुमच्याकडे एक ओळखपत्राचा पुरावा असणे हे आवश्यक आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचे आधार कार्ड, तुमचे पॅन कार्ड किंवा तुमचे मतदानचे झेरॉक्स देऊ शकता. त्यानंतर पुढचे कागदपत्र म्हणजे ते म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला. तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे याबाबतचा पुरावा म्हणून तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. तुमचे वार्षिक उत्पन्न या ठिकाणी अडीच लाखांपेक्षा आत असायला पाहिजे, तरच या योजनेचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. यात पहिली वस्तू तुम्हाला सांगितली खाण्याचे तेल. त्यानंतर यात आता अजून तीन वस्तू कोणत्या असणार आहेत चला जाणून घेऊया. त्यानंतर तुम्हाला ते चौदा जिल्हे देखील मी या ठिकाणी सांगणार आहे, कारण की फक्त या चौदा जिल्ह्यातील तुम्ही असाल तरच तुम्हाला या चार वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. तर आता यातील दुसरी वस्तू म्हणजे रवा किंवा पोहे. होय मित्रांनो, यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. या दोन्ही वस्तू सकाळी नाश्ता बनवण्यासाठी अत्यंत उपयोगी अशा वस्तू आहेत. त्यामुळे या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू ज्याची आवश्यकता तुम्हाला असेल ती तुम्ही या ठिकाणी मोफत घेऊ शकता. हे अगदी तुमच्यावर असणार आहे की तुम्हाला कोणती वस्तू घ्यायची आहे, रवा घ्यायचा आहे की पोहे घ्यायचे आहे. आता या ठिकाणी बघा, तिसरी वस्तू जी काही आहे ती तुम्हाला मोफ जी तुम्हाला या ठिकाणी मोफत दिली जाणार आहे ती वस्तू देखील आपल्याला रोजच लागत असते आणि ती वस्तू म्हणजे साखर. होय मित्रांनो, साखर म्हटली तर आपल्या दैनंदिन जीवनातील अतिशय महत्त्वाची अशी वस्तू आहे. आता साखर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अगदी मोफत मिळणार आहे. रोजच्या दैनंदिन जीवनात सर्वात जास्त साखर ही लागत असते, त्यामुळे या मोफत साखरेचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. तर आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे चौथी वस्तू सरकारकडून कोणती दिली जाणार आहे. तर या ठिकाणी जी काही चौथी वस्तू आहे ती म्हणजे चणाडाळ. होय मित्रांनो, चणाडाळ ही गोरगरिबांसाठी खूप महत्त्वाची अशी वस्तू आहे. डाळीचे भाव बघता सण सरकारने सणासुदीचे पिवळे आणि केसरी रेशनकार्ड धारकांना चणाडाळ सुद्धा या ठिकाणी मोफत देण्याचे ठरवले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या चार वस्तू एक एक किलोच्या प्रमाणात रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी मोफत दिल्या जाणार आहेत. आता आपण जाणून घेऊया की या चार वस्तू कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये मोफत दिल्या जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, यामध्ये पहिला जो काही जिल्हा घेण्यात आलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना, नांदेड, बीड, अहिल्यानगर, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा अशा या चौदा जिल्ह्यातील जे काही केसरी आणि पिवळे रेशन कार्ड शिधापत्रिका धारक आहेत अशा शेतकऱ्यांना, अशा अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी गहू आणि तांदूळासोबत या ज्या काही चार वस्तू आपण या ठिकाणी पाहिल्या या अगदी मोफत दिल्या जाणार आहेत.